पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर राज्य निवडणूक आयोग सक्रिय झाले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं फेर प्रभाग रचना करा, असे निर्देश सरकारला राज्य निवडणूक आयोगानं नुकतेच दिले होते. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुका या नव्या प्रभाग रचनेनुसार होणार हे स्पष्ट झालं होतं. याचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक 10 जून 2025 रोजी राज्य शासनानं नगरपालिकांच्या प्रभाग रचनेचे आदेश काढले आहेत. राज्य सरकारनं काढलेल्या आदेशानुसार 2 सदस्यीय प्रभाग रचना होणार आहे व यात समाविष्ट जागांचे पूर्वीप्रमाणेच अ आणि ब असं वर्गीकरण करण्यात येणार आहे. प्रभाग रचना सुरू करताना सर्वप्रथम उत्तर दिशेकडून सुरुवात करावी. उत्तरेकडून ईशान्य, उत्तर पूर्व, त्यानंतर पूर्व दक्षिणेकडे येऊन पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रभाग रचना करत सरकावं व शेवट दक्षिणेत करावा. प्रभागांना क्रमांकही त्याच पद्धतीने द्यावेत. प्रभाग रचना करताना भौगोलिक सलगता राहील याची काळजी घ्यावी. प्रभागाच्या सीमारेषा, मोठे रस्ते, गल्ल्या, नद्या, नाले, डोंगर, रस्ते, रेल्वे रूळ, फ्लायओव्हर इत्यादी नैसर्गिक मर्यादा विचारात घेऊन निश्चित करावी. कोणत्याही परिस्थितीत एका इमारतीचे, चाळीचे, घराचे विभाजन 2 प्रभागामध्ये होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे मोकळ्या जागांसह सर्व जागा कोणत्या ना कोणत्या प्रभागात आल्याच पाहिजेत. प्रभाग रचनेच्या बाबतीत कोणासही शंका घेण्यास वाव राहणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सीमेचे वर्णन करताना रेल्वे, रस्ते, नाले, नद्या, सिटी सर्वे नंबर यांचे उल्लेख प्रामुख्यानं यावयास हवे. प्रभाग रचना करताना लोकसंख्या व प्रभागाची भौगोलिकदृष्ट्या आटोपशीर व्याप्ती या दोन मुख्य गोष्टी असल्या तरी नागरिकांच्या सामायिक हिताकरता खालील बाबी विचारात घ्याव्यात.
या अंतिम अधिसूचनेला व्यापक प्रसिद्धी द्यावी. उदाहरणार्थ वृत्तपत्रे, नगरपरिषद, नगरपंचायत व प्रभाग कार्यालयांचे सूचना फलक, संकेतस्थळ, राज्य निवडणूक आयोगाचे संकेतस्थळ इत्यादी. अंतिम प्रभाग रचनेच्या राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेच्या 2 प्रती राज्य शासनास, राज्य निवडणूक आयोगास पाठवण्यात याव्यात. नगरपरिषद, नगरपंचायतीच्या प्रारूप व अंतिम दोन्ही नकाशांवर मुख्याधिकारी व संबंधित नगर रचनाकार, यथास्थिती सहाय्यक संचालक नगर रचनाकार यांच्या स्वाक्षऱ्या असणं आवश्यक आहे. तसेच सर्व परिशिष्टांवर जिल्हाधिकाऱ्यांची स्वाक्षरी आवश्यक राहील. यानंतर अंतिम प्रभाग रचनेनुसार कोणतीही हरकत अगर सुनावणी नियमानुसार अभिप्रेत नाही असेही शासनाच्या आदेशात नमूद करण्यात आले. तर या प्रभाग रचनेच्या प्रक्रियेच्या गुप्ततेबाबत देखील आदेश देण्यात आले असून यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रभाग रचनेचे कामकाज गोपनीयरित्या हाताळण्यात यावे. प्रभाग रचनेची माहिती ही सर्वसामान्य नागरिकांना प्रारूप प्रसिद्धीच्या वेळी पहिल्यांदा कळते. तत्पूर्वी राजकीय व्यक्ती, प्रसिद्धी माध्यमे अथवा अन्य व्यक्तींना याबाबतची माहिती देता येणार नाही. तसेच प्रभाग रचनेच्या कामाशी संबंधित अधिकारी अगर कर्मचारी यांच्यावर त्यासाठी कोणालाही दबाव टाकता येणार नाही. कोणत्याही अधिकाऱ्यानं किंवा कर्मचाऱ्यानं प्रभाग रचनेची गोपनीयता भंग केल्यास त्याच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.